श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. आज मला पाहायचं होतं रंकाळा तळं. आमच्या अहोंना म्हटलं, अहो मला रंकाळा तळं पाहायचं आहे, खूप दिवसांची इच्छा होती, तर मला रंकाळा तळं पाहायचं आहे, तर तुम्ही मला घेऊन चला. मग आमच्या अहोंनी मला घेऊन रंकाळा तळ्यावरती आले, कारण आम्ही कितीतर वेळा कोल्हापूरला गेलो पण रंकाळा तळं काय पाहिलेलंच नव्हतं. मग मोहितची घाई की तिथं छोट्याशा गाड्या दिसल्या तर त्याला बसायचं होतं त्या कारमध्ये. मग तो असा बसला आणि ते दादा त्यांना घेऊन गेले, मोहितला घेऊन गेले छान असं फिरवायला. तर पप्पा पाठीमागे राहिले म्हणून तो लागला रडायला. आणि इकडं माझा आनंद काय गगनातच मावत नव्हता. मी मोहितसाठी घेतलेले ते छोटे छोटे फुगे उडवायचं ते घेतलं होतं, तर मी स्वतःच लागले उडवायला. मला इतकं छान वाटत होतं तिथं की काय सांगू तुम्हाला. मला खूप छान असं वाटत होतं आणि खूप दिवसांनी मोकळ्या वातावरणात गेल्याच्यामुळं एक वेगळाच आनंद होता चेहऱ्यावरती. खूप आनंदी आणि खूप खुश होते मी की मला आमच्या अहोंनी घेऊन गेले की रंकाळा तळा पाहायला, कारण मी पाहिलाच नव्हता, फक्त ऐकूनच होते की सगळे म्हणायचे अरे आम्ही रंकाळ्याला गेलो, रंकाळ्याला गेलो. मी म्हटलं मी एवढ्या वेळेस दर्शनाला जाऊन देवीच्या की मी रंकाळा तळं पाहिलं नाही, असं माझ्या मनात कुठंतरी होतं. पण एकदाची माझी इच्छा पूर्ण झाली. मग रंकाळ्या तळं पाहिलं मस्त असं आम्ही फिरून छान असं. मग मोहितला दिसली एक ट्रेन गाडी, तर त्याला घ्यायची होती ट्रेन गाडी. मग तर तिथं त्याच्या पप्पांनी ट्रेन गाडी घेतली तर चालणारी. मग तसंच आम्ही पुढं पुढं गेलो, पुढं पुढं चालत चालत गेलो, पाहत पाहत तळं. आणि पुढं पुढं गेल्याच्यानंतर तिकडं खाण्याचे स्टॉल वगैरे होते असे छान असे. मग हे काय असं पुढं जाता जाताच आमच्या अहो म्हणाले, थांब आता मी तुझा फोटो काढतो. छान अशी पाण्यावरती चालणारी बोट दिसली आणि तिथं आम्ही सुंदर असा एक फोटो काढला. फोटो काढल्याच्या नंतर परत आम्ही पुढं पुढं चालत चालत गेलो. रंकाळा तळं म्हणजे खूप सुंदर दृश्य होतं आणि खूप छान असं तिथलं वातावरण होतं. मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. तुम्ही पण कधी तर रंकाळ्या तळ्याला भेट द्या आणि नक्की आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. मग छान असं आम्ही फिरत फिरत पूर्ण रंकाळा तळं असं फिरत फिरत गेलो. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला बसायचं होतं की बोटमध्ये. बोटमध्ये मला बसायचं होतं, पण मला तर खूप भीती वाटत होती. तर तिथं पण मी असे फुगे उडवायचा प्रयत्न करत होते, पण ते फुगे संपले होते वाटतं. मग असे काही फुगे उडवायचा मी खूप प्रयत्न करत होती, थोडे थोडेसे, म्हणजे खूप छान वाटत होते, त्याच्यामुळं मी खूप आनंदी होती आणि ते लहान मुलासारखे अगदी ते फुगे उडवत होते.
तसंच पुढं पुढं आम्ही चालत चालत गेलो आणि त्याच्यानंतर असा संध्याकाळचा नजारा झाला होता की खूप सुंदर, इतकं भारी वाटत होतं. संध्याकाळचा नजारा झाला होता आणि आम्ही तिथं फिरायला गेलो होतो. खूप छान असा फील येत होता मनामध्ये आणि खूप छान वाटत होतं सगळं पाणी, बोट वेगळ्या वेगळ्या पाहून आणि वेगवेगळी लोकं पाहूनसुद्धा खूप आनंद झाला होता. मग मला बसायचं होतं बोटमध्ये बसायचं होतं, पण मला खूप भीती वाटत होती, कारण मी कधीच ह्याच्या आधी बोटमध्ये बसलेले नव्हते. पण मला पाण्याची खूप खूप प्रचंड भीती वाटते. मग आमच्या अहो म्हणाले, चल आता आपण बसूयाच बोटमध्ये. मग तसंच आम्ही पुढं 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 चालत गेलो. चालत गेल्याच्यानंतर म्हटलं चला आता बसायचंच बोटमध्ये. मग बोटच्या तिकडच्या साईडला आम्ही तसंच फिरत फिरत चालत चालत गेलो आणि तिकडं तरी माझी काही हिंमतच होत नव्हती की बोटमध्ये बसायचं. मग एक मन म्हणत होतं नको बसू, एक मन म्हणत होतं बस, असं माझा चाललेला सगळा गोंधळ. पण मला तर बसायचंच होतं, एकदा तरी बोटमध्ये बसायचंच होतं. मग आमच्या अहोंनी असे फोटो बिटो काढले जाता जाता चालता चालताच. मग आम्ही गेलो तसंच पुढं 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 गेल्याच्यानंतर बोटचा स्टॉल आला तिथं. मग यांनी घेतले दोन तिकीटं. मग त्याच्यानंतर आम्ही फायनली एकदाचे बोटमध्ये बसण्यासाठी तिथं नंबरला थांबलो होतो. हे पहा, इथलं कसं वाटतंय लोकेशन नक्की कमेंट करून सांगा. तिकडं खूप छान छान खाण्याचे स्टॉलसुद्धा आहेत. खूप मस्त असा नजारा आहे. मग इथं छान असे बघा स्टॉल आहेत, खूप छान छान.